आज खरं सांगू का, माझ्यातल्या पंकजा मुंडेला थोडं रिटायरमेंट घ्यायचं समाधान वाटायला लागलं. लहान मुलीना मला साक्षात असं वाटलं की इतकी मोठी जबाबदारी ईश्वराने आपल्यावर टाकली. या छोट्या छोट्या देवीचे रूप आहेत आणि या सगळ्यांना पहिल्यांदा राजकारणात पाऊल ठेवताना कुठेतरी माझ्याच हात धरून त्या येत आहेत. हे केवढं मोठं माझं भाग्य आहे. आज राजकारणाचा चेहरा पूर्ण मलिन झाला असताना, लोक समोरच्या मध्ये घरामध्ये काहीतरी दुर्घटनेला स्वतःला एखादा व्यासपीठ बघत असताना, कुणाच्या घरात झालेल्या घटनांचं राजकारण करत असताना, अशा परिस्थितीमध्ये या कोवळ्या मुली राजकारणात पाऊल ठेवताना चांगली स्वप्न या माजलगावची पाहत आहे. हा माजलगाव भ्रष्टाचार मुक्त कारभार करेल, या माजलगावमध्ये पाणी वेळेवर येईल, नाल्या पावसाळ्याच्या आधी साफ होईल, या माजलगावमध्ये रोड रोमियोचा बंदोबस्त केला जाईल. आज खरं सांगू का, माझ्यातल्या पंकजा मुंडेला थोडं रिटायरमेंट घ्यायचं समाधान वाटायला लागलं की आपण जेव्हा आता नाही आता नाही थांबा, अजून बरेच बरेच काम करायचं, पण मला जेव्हा रिटायर व्हायचं असेल तेव्हा एक चांगली पिढी मी घडवली असं तरी मला माझं आठवण काढताना लोक म्हणतील. कारण मला निर्णय घेणं हे खूप कठीण वाटत होतं, कोणाला द्यावं, कोणाला द्यावं, कोणाला द्यावं.